सट्टा बाजाराने महाराष्ट्रातील निकालाबाबत धक्कादायक अंदाज वर्तवला आहे. किंबहुना महाराष्ट्रातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या जागावर कोणता उमेदवार जिंकून येईल याची देखील माहिती दिली असल्याचं दिसतंय. त्यामुळे नेमका सट्टा बाजाराचा अंदाज काय आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. मित्रांनो, आपण या व्हिडिओवर नवीन आला असाल तर तुम्हाला एक विनंती करतो, या व्हिडिओला लाईक करा, या जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करा. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक तुम्हाला छोटीशी गोष्ट नमूद करू शकतो की जनमनतक कधीच सट्टा बाजाराचं समर्थन करत नाही आणि करणारही नाही. हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीपर बनवण्यात आलेला आहे. बघा, देशात भाजपने 400 पारचा नारा दिला होता, तर महाराष्ट्रात जी 45 पारची घोषणा केली होती. पण सट्टा बाजाराने वर्तवलेला अंदाज तपासला तर वेगळी समीकरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात भाजप आणि मित्रपक्ष म्हणजेच NDA आघाडीला 28 जागा मिळण्याचा अंदाज दिसतोय. तर भाजप लोकसभा निवडणुकीत सहज जिंकेल, पण 400 पार टप्पा गाठता येणार नाही असाही एक अंदाज सट्टा बाजारातून दिसून येतोय. पहिल्या टप्प्याच्या मतदानापूर्वी म्हणजे सुरुवातीला भाजपसाठी मतदानाची जी संख्या आहे ती जास्त होती, मात्र 3 टप्प्यातील मतदानानंतर भाजपची घसरण झाल्याचं दिसून येते. आता मुंबईतील टॉप बुकिंगचा अंदाज घेतला तर जे आहे तर मतदानापूर्वी सट्टा बाजाराने भाजपला 315 ते 325 तर काँग्रेसला 45 ते 55 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला होता. मात्र 3 टप्प्यातील मतदानानंतर भाजपची घसरण झालेली दिसून येते. यावेळी भाजपला 270 ते 280 जागा मिळण्याचा अंदाज होता, तर काँग्रेसला 70 ते 80 जागेच्या दिशेने त्यांची चांगली वाढ होत असल्याचं दर्शवत होते. मात्र आता पुन्हा एकदा 6व्या टप्प्यातील मतदानानंतर परिस्थिती बदलली असल्याचं बोललं जाते. आता भाजप 295 ते 305 जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवलाय, तर काँग्रेसला 55 ते 65 जागा मिळतील असा अंदाज दिसतोय. बघा, सट्टा बाजाराने कधीही 400 पारचं या गोष्टीचं समर्थन केलं नसल्याचं बोललं जात आहे. तर सट्टा बाजाराचा जो अंदाज आहे तर घेतला तर आकडा 350 जागापेक्षा देखील पुढे जाणे शक्य नसल्याची चर्चा सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार आहे. आता नागपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीनं नितीन गडकरी निवडणूक लढवत आहेत आणि येथे त्यांचा विजय होऊ शकतो असं सट्टा बाजारात चर्चा आहे. तर चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आहेत, त्यांचा देखील विजय होऊ शकतो असं बोललं जात आहे. यवतमाळची जी जागा आहे ते ठाकरे यांच्या पारड्यात येण्याचा अंदाज आहे. अमरावतीची जागा काँग्रेसचे बळवंत वानखेडे जिंकण्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे बारामतीचा गड शरद पवार राखणार असून सुप्रिया सुळे यांचा या जागेवर विजय होणार अशी देखील चर्चा आहे. आता उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये भाजपचे जे पियुष गोयल आहे ते 3 लाखाहून अधिक मतांनी विजयी होणार असल्याचा अंदाज आहे. तर कोल्हापूरची जागा काँग्रेसचे शाहू छत्रपती महाराज जिंकणार असल्याचं बोललं जाते. नाशिकची मध्ये जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जी जागा होती तिथून जे हेमंत गोडसे यांनी निवडणूक लढवत आहेत ते देखील तिथं जिंकणार असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय या सट्टा बाजाराच्या अंदाजानुसार तुमचं मत काय ते आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलाच असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला परत एकदा विनंती करतो आणि आठवण करून देतो की जनमंतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.